राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. पाठीमागच्या काही दिवसांपासून म्हणजे सात ऑगस्टला राहुल गांधी यांनी एक पत्रकार परिषद घेऊन वोट चोरीचा जो काही बॉम्ब फोडला. आता हा बॉम्ब किती खरा आहे किती खोटा आहे ह्याच्यापर्यंत मला आता अजूनपर्यंत काही आपल्याला जास्त ठोस बोलता येणार नाही आहे. परंतु ज्या पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टींचा बॉम्ब फुटला आणि लोकांना सर्च करायला भाग पडलं, लोकं आता आपापल्या मतदारसंघामध्ये जाऊन चौकशी करायला लागलेत की कोण किती एकाच व्यक्तीची किती वेळ वेळा नावं आहेत, किती ठिकाणी नावं आहेत, आणि जवळपास हे सगळ्याच मतदारसंघांमध्ये अशा प्रकारच्या मोठा घोळ समोर यायला लागला निवडणूक प-, त्या यादीमध्ये. आता या सगळ्या प-, गोष्टी सुरू असतानाच सुप्रीम कोर्टामध्ये चक्क ई व्ही एम या मशीनवरती रिकाउंटिंग झाली आणि निकाल बदलला. फार महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी समोर आली. ज्या ई व्ही एमला आपण देशभरामध्ये बदनाम करतोय की ई व्ही एम खराब आहे, ई व्ही एम खराब आहे, ही ई व्ही एम खरंच खराब आहे हे सुप्रीम कोर्टामध्ये आता सिद्ध झाले. विषय हरियाणामधल्या पानिपत जिल्ह्याचा. त्या गा त्या जिल्ह्यामध्ये एक बुवाना लाखी नावाचं गाव आहे. या गावाची निवडणूक दोन नोव्हेंबर दोन हजार बावीसला पार पडली. सरपंच पदाची खरं तर ही निवडणूक होती आणि ही निवडणूक लढवली होती दोन व्यक्तींनी. कुलदीप सिंग नावाचा एक व्यक्ती होता आणि मोहित कुमार नावाचा एक व्यक्ती होता. त्यावेळेला दोन हजार बावीस साली कुलदीप सिंग नावाच्या व्यक्तीला विजयी घोषित करण्यात आलं होतं. परंतु मोहित कुमार यांचं असं म्हणणं होतं की कुलदीप सिंग काउंटिंग बरोबर झालेलं नाही आहे आणि मला ह्याच्यामध्ये म-, रिकाउंट करायचं आहे. तर निवडणूक आयोगाने जे लोकल, अ, त्यांचे अथॉरिटी असतात त्यांनी ओ-, सांगितलं की आपण रिकाउंटिंग करू. परंतु दुसरा जो व्यक्ती होता, जो सरपंच झालेला कुलदीप सिंग, हा गेला हायकोर्टामध्ये. हायकोर्टाने सांगितलं की याची काही गरज नाही आणि ती रद्द करून टाकली त्यांची याचिका की नाही नाही एकदा सरपंच झाला आहे परत काही, अ, रिकाउंटिंग वगैरे करायची गरज नाही. मोहित कुमार जो होता, जो पराभूत उमेदवार झालेला, हा पठ्ठा गेला सुप्रीम कोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर आत्ता दोन हजार पंचवीसमध्ये, म्हणजे हा विषय दोन हजार बावीसचा आहे, ती निवडणुका नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये पार पडल्या आणि आत्ता दोन हजार पंचवीसला सुप्रीम कोर्टामध्ये हा विषय गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने स्पष्ट सांगितलं की आधी तर फक्त त्या मोहित कुमार यांचं म्हणणं होतं की फक्त एका सिक्स्टी नाईन बूथ नंबरचं आमचं रिकाउंटिंग करा, जेणेकरून मला जो डाऊट आहे तो क्लिअर होईल. पण सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर सांगितलं की सगळ्या बूथचं रिकाउंटिंग करा. सुप्रीम कोर्टाच्या रायटर्सच्या पूर्ण देखरेखीखाली व्हिडिओ कॉ कॉन्फरन्स व्हिडिओ कॉल व्हिडिओ रेकॉर्डिंगद्वारे पुन्हा सगळ्या ई व्ही एम मशीन आणल्या गेल्या आणि पूर्ण त्या गावच्या बूथची ई व्ही एम रिकाउंटिंग केली. टोटल तीन हजार सातशे सं वरती काय ते समथिंग मतं होती, त्यापैकी एक हजार मतं ही कुलदीप सिंगला भेटली, जो सरपंच झाला होता अगोदर ई व्ही एमच्या नुसार, आणि मोहित कुमार यांना एक हजार एक्कावन्न मतं भेटली, जो पराभूत झालेला पाठीमागे. म्हणजे ई व्ही एम रिकाउंटिंगमध्ये फरक पडला. मोहित कुमार यांना सुप्रीम कोर्टामध्ये एक हजार एक्कावन्न मतं पडले आणि कुलदीप सिंगला फक्त एक हजार मतं पडले. टोटल मतं पडले होते त्या गावामध्ये तीन हजार सदतीस, अ, तीन हजार सातशे सदतीसशे.
आणि यानुसार एक हजार एक्कावन्न मतं पडलेल्या मोहित कुमारला सुप्रीम कोर्टाने विजयी घोषित केलं आणि तात्काळ सरपंच पदाचा त्यांनी ताबा घ्यावा अशा प्रकारचे आदेश देखील दिले. आता विषय फार गंभीर आहेत. जर एका सरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये ई व्ही एम मशीन इतक्या मोठ्या प्रमाणे मोठ्या फरकाने फ फेरफार करू शकतं, तर नगरसेवक असेल, आमदार असेल, खासदार असेल, या सगळ्या प्रकरणामध्ये ई व्ही एम रिकाउंटिंगमध्ये फरक पडणार नाही असं आपण कशावरनं बोलतो? फरक पडतोय. सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी हा फरक पडला. खरं तर त्या मोहित कुमार यांना खूप पेशन्स असतील म्हणून त्यांनी तीन वर्ष वाट पाहिली. दोनशे तेहतीस दिवस समथिंग काहीतरी ते लोकांनी वाट पाहिली पूर्ण याचिकेचा निकाल येईपर्यंत, दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस. आणि त्याच्यानंतर मोहित कुमार सरपंच झाले. असे अनेक पडलेले उमेदवार असतील. आता मला सांगा, बऱ्याच ठिकाणी काय होतं माहिती आहे का, पाच हजार, दोन हजार, तीन हजार, एक हजार, काही काही ठिकाणी पाचशे सहाशे मतांनी देखील पराभूत उमेदवार होतात. आणि अशा वेळेला मग जर रिकाउंटिंग करायचा खर्च जास्त वाढवून ठेवला इलेक्शन कमिशननी, की जर तुम्हाला प्रत्येक बूथचा रिकाउंट करायचा असेल तर त्याचा आधी डिपॉझिट भरा, त्याच्यानंतर आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये पुन्हा रिकाउंटिंग करू आणि तर मग आम्ही निकाल लावून देऊ. आता एका एका बूथचं जर डाव हे भरायला डिपॉझिट भरायला गेलं तर एखादा सामान्य उमेदवार असेल तो उमेदवार कुठून आणणार आहे पैसा? म्हणजे एका बाजूला आपण बोलतो की निवडणुकांमध्ये जास्त खर्च झाला नाही पाहिजे, निवडणुका ह्या पारदर्शकता झाल्या पाहिजेत, आणि दुसऱ्या बाजूने आपण उमेदवारांकडनं अशा प्रकारे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये दंड आकारतो डिपॉझिटच्या नावाखाली, हे काही योग्य नाही आहे. दुसरी गोष्ट, बऱ्याच ठिकाणावरनं जे ई व्ही एमला बदनाम करणारे किंवा ई व्ही एममध्ये काहीतरी दोष आहे म्हणणारी लोकं भरपूर वाढत चालला चालले असताना आता ई व्ही एम खरंच दोषी आहे हे सिद्ध झालं कोर्टामध्ये, आणि तेही सुप्रीम कोर्टामध्ये. फक्त आता विनंती एवढीच आहे की ज्या पद्धतीने एका सरपंचाच्या निवडणुकीच्या संदर्भातला निकाल हा सुप्रीम कोर्टामध्ये बघितला आणि त्याच्यानंतर ई व्ही एममध्ये रिकाउंटिंगमध्ये फरक झालेला आपल्याला जाणवला, त्यानुसार प्रत्येक विधानसभा असेल, प्रत्येक लोकसभा असेल, या सगळ्या गोष्टींच्या मला वाटतं सुप्रीम कोर्टाच्या निगराणीखाली रिकाउंटिंग व्हायला पाहिजे, जेणेकरून दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. खरं तर इलेक्शन कमिशनवरती ज्या पद्धतीनं आरोप होत आहेत त्यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातो आहे. म्हणजे इलेक्शन कमिशन इतक्या मगरुरीने कसे काय काम करू शकतंय हे समजत नाही आहे. बिहारमध्ये जो एस आय आर नावाचा सर नावाचा जो काही प्रकल्प त्यांनी राबवला होता, ज्याच्या अंतर्गत रिव्हिजन करत होते आणि चुकीची नावं वगळत होते, पासष्ट लाख नावं वगळले आणि सुप्रीम कोर्टाला ज्या वेळेला विचारलं की आम्हाला त्यांची नावं तुम्ही यादी द्याल का, सुप्रीम कोर्टाला त्यांनी सांगितलं की हे आमच्या अधिकारामध्ये येतं आणि आम्ही ते सिक्युरिटी कारणामुळे देऊ शकत नाही. आता सुप्रीम कोर्टाला सिक्युरिटी कारण कारणामुळे ती पासष्ट लाख लोकांची यादी देऊ शकत नाहीत.
अशा पद्धतीनं फटकारले ना सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला, त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ बनेल आपला, तो नक्की जाऊन बघा तुम्ही. तुम्हाला कळेल की नक्की सुप्रीम कोर्टाने कशा प्रकारे ताशेरे ओढलेत निवडणूक आयोगावरती. निवडणूक आयोग हे भारताची एक संस्था आहे, ते एका राजकीय पक्ष असलेल्या किंवा सरकार असलेल्या एका व्यक्तीसाठी काम करते असं नाही. त्याच्यामुळे त्यांनी उत्तरं देताना किंवा अशा पद्धतीच्या ही करताना बोलायला पाहिजे. बाकी राहुल गांधींनी जे आरोप केला आणि निवडणूक आयोगाचा जो काही फटकार दिलेला आहे सुप्रीम कोर्टाने, त्याच्यावरती एक वेगळा नक्की व्हिडिओ तो जाऊन बघा. परंतु ह्या दोन सरपंचाच्या म्हणजे हरियाणामधल्या एका सरपंच गावातल्या सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी सुप्रीम कोर्टाचा निर्णय ई व्ही एमच्या विरोधामध्ये लागला आणि ई व्ही एम फेल ठरले रिकाउंटिंगमध्ये. ह्याच्यावरती तुमचं म्हणणं काय ते नक्की कमेंट करून सांगा की खरंच ई व्ही एम बेवफा आहे का आणि ई व्ही एम खराब आहे का, कमेंट करून तुमचं नक्की सांगा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.